नमस्कार, Kedar Ayurvedic and Piles Clinic या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी Doctor Vilas Kedar, proctologist and anorectal surgeon. तर आजचा आपला विषय आहे फिशर. फिशर म्हणजे काय, तर गुदमार्गाच्या ठिकाणी झालेली जखम. तर शरीरामध्ये कुठेही जखम होण्याचं कारण म्हणजे त्या ठिकाणी ट्रोमा होण्याचं गरजेचं आहे. त्या ठिकाणी कुठला तरी मार लागला तरच त्यानंतर जखम होते. तर गुदमार्गामध्ये कशी जखम होते, तर त्याचं सगळ्यात पहिलं कारण आहे passage of hard large stool. जे हार्ड लार्ज स्टूल असतं त्यामुळे गुदमार्गाच्या ठिकाणी ट्रोमा होतो व त्या ठिकाणी जखम होते आणि फिशर तयार होते. असेच अजून फिशर होण्याचे काय काय कारण आहेत ते आपण पाहूया. त्यात दुसरं ट्रोमा होण्याचं कारण आहे चाइल्ड बर्थ. तिसरं कारण आहे रिपिटेटिव्ह कॉन्स्टिपेशन. ज्या पेशंटला नेहमी नेहमी कॉन्स्टिपेशन होतं त्यामध्ये नेहमी त्याला हार्ड स्टूल पास होतो, त्या ठिकाणी जखम निर्माण होते. चौथं कारण आहे क्रॉनिक डायरिया. इवन दो नेहमी नेहमी लूज मोशन झाल्यामुळे पण पेशंटला त्या ठिकाणी जखम होते व फिशर तयार होते. सेकंडरी डिसिजेस म्हणजेच syphilis, tuberculosis, Crohn's disease, ulcerative colitis, HIV, त्यामुळे पण कदाचित सेकंडरी फिशर तयार होऊ शकतात. म्हणजे फिशर होण्याचं मेन कारण हे आजार असतात व त्यामुळे ते फिशर भरायला खूप टाइम लागतो. अजून पाचवं कारण आहे यूज ऑफ एक्सटेन्सिव्ह लॅक्झेटिव्ह. जेव्हा तुम्ही शरीरामध्ये न विचारता, डॉक्टरांना न विचारता, पोट साफ नाही होत नाही म्हणून कुठलेही स्वतःहूनच कुठल्याही मेडिकलमधून औषध घेता किंवा कुठेतरी वाचता आणि त्यानुसार तुमच्या शरीराला ते औषध सूट आहे का नाही माहीत नसताना तुम्ही स्वतःच औषध घेता व ते औषध जास्त प्रमाणात घेतल्यामुळे पण तुम्हाला कधी कधी लूज मोशन होतात व त्यामुळे पण लूज मोशन झाल्यामुळे फिशर होण्याचे चान्सेस आहेत. आता आपण फिशर होण्याचे कारण पाहिले, तर आता आपण फिशरचे टाइप्स बघूया. फिशरचे दोन टाइप्स असतात. एक तर ॲक्यूट फिशर, त्याला सुपरफिशियल फिशर बोलतात आणि दुसरं आहे क्रॉनिक फिशर, त्यालाच आपण डीप फिशर पण बोलतो. तर या दोन्हीमध्ये फरक काय असतो, तर जेव्हा जेव्हा हार्ड स्टूल पास होतं व त्या ठिकाणी मार लागतो, त्यानंतर त्या ठिकाणी जखम निर्माण होते आणि ती जखम जी असते ते फ्रेश जखम असते. त्या ठिकाणी कुठलेही इन्फ्लॅमेशन नसतं किंवा काही फायब्रोसिस नसते किंवा इंड्युरेशन नसतं, म्हणजे नॉर्मल जखम असते, त्याला ॲक्यूट फिशर होतात. तेव्हा ती सेम जखम जेव्हा 2 आठवडे, 4 आठवडे भरली जात नाही, तेव्हा ती क्रॉनिक फिशरमध्ये कन्वर्ट होते आणि त्याला क्रॉनिक फिशर म्हणतात. जर व्यवहारामध्ये तुम्हाला जर ॲक्यूट फिशर आणि क्रॉनिक फिशर असं कसं आहे हे जर तुम्हाला जाणवत असेल, जसे आपल्या हातावर कुठे जखम झाली तर ती झाल्या झाल्या जे पहिल्या 2 दिवसामध्ये जी फ्रेश असते, तिथे आजूबाजूला काही पण आपल्याला जाणवत नाही, नॉर्मल दिसते.
पहिल्या दिवशी एकदम फ्रेश असते व दुसऱ्या दिवशी नॉर्मल इन्फ्लामेशन आपल्याला पाहायला मिळतं. पहिल्या दिवशी जी आपल्या हातावर झालेली जखम असते ती is like to acute fissure आणि जी दुसऱ्या दिवसानंतर किंवा तिसऱ्या चौथ्या दिवसानंतर जी जखमेमध्ये जे चेंजेस होतात, त्याच्यावर हळूहळू तिथे आजूबाजूला इन्फ्लामेशन निर्माण होतं, ती स्किन जवळ येते, हळूहळू फायब्रोसिस तयार होतं आणि that is like a chronic fissure. म्हणजे सेम गोष्ट आपल्याला गुदामध्ये पाहायला मिळते. म्हणजे ॲक्यूट फिशर आणि क्रॉनिक फिशर. जी आपल्या शरीरावर झालेली जखम आहे ती भरते, पण गुदामधली जखम भरत नाही, त्यामुळे तिला जास्त दिवस आपल्याला ट्रीटमेंट घेण्याची गरज असते.